नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं मराठी YouTube Channel वर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे की घर बसल्या आपण मोबाईलवरून क्रेडिट स्कोअर कसा चेक करायचा किंवा सिबिल स्कोअर जे म्हटलं जातं लोन घेण्यासाठी किंवा मोबाईल घेण्यासाठी लागतं, ते सिबिल स्कोअर कसं चेक करायचं याबद्दल मी संपूर्ण माहिती देणार आहे. तुम्हाला तर माहितीच असेल मित्रांनो की 300पासून ते 900पर्यंत हा सिबिल स्कोअर असतो आणि जर तुमचा 700 ते 800पर्यंत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. तर मग हा सिबिल स्कोअर कसा चेक करायचा याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पहा. व्हिडिओ मध्ये सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं, मोबाईल हातात घेऊन इथं फोन पे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. आपलं पेमेंटचं ॲप आहे UPI. ते ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशी स्क्रीन येईल. तर इथे एक ऑप्शन भेटेल तुम्हाला बघा खालच्या साईडला फ्री क्रेडिट स्कोअर, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचे तुम्हाला. ह्याच्यावर तुम्ही जसं क्लिक कराल तर तुमच्यासमोर असं लोडिंग होईल आणि जर तुम्ही KYC already केलेले असेल पॅन कार्डसोबत तर तुमचा सिबिल स्कोअर ह्याच्यावर टच केल्यानंतर डायरेक्ट येईल. आणि जर KYC केलेलं नसेल तर तुम्हाला इथं पॅन कार्डचा नंबर मागेल. पॅन कार्डचा जो नंबर आहे तुमचा तो टाकायचा आहे आणि कंटिन्यू करायचा आहे. तर तुमच्यासमोर असा हे तुमचा सिबिल स्कोअर असा दिसून येईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही फोनपेमधून सिबिल स्कोअर इथं चेक करू शकता. आणि इथं तुम्हाला खालच्या साईडच्या वर क्लिक केल्यानंतर ऑप्शन देत आहेत what is impacting your score वगैरे. तर ह्याच्यात ना काय म्हणतं आहे माझं बघा, वन टाईम पेमेंट्स 100% एक्सिलेंट आहे, मग चांगलं आहे. क्रेडिट युटिलायझेशन बी माझं एक्सिलेंट आहे, चांगलं आहे. पुन्हा क्रेडिट एज, आता ह्याच्यावर क्लिक करून तुम्ही काय पाहू शकता मित्रांनो, इथं करंट स्टेटस पाहू शकता, fair impact in credit, impact on credit आहे. आणि क्लोज अकाउंट म्हणजे ह्याच्या अगोदर मी लोन वगैरे घेतलेला आहे ना, ते क्लोज अकाउंटवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तर मी ह्याच्या अगोदर एक लोन घेतलं होतं TVS company कोणतं, तर हे माझं इथं दिसत आहे बघा. तर इथून पाहू शकता तुम्ही, ह्याच्यावर क्लिक करून ते तुमचे हप्ते वगैरे सर्व काही इथून त्याच्यावर क्लिक केल्यानंतर दिसून जातील तुम्हाला. तर अशा प्रकारे तुम्ही बॅक घ्या तुम्ही. आणि क्रेडिट मॅक्स बी आहे माझं एक्सिलेंट आहे, ते बी क्रेडिट इन्क्वायरीज बी एक्सिलेंट आहे, सर्व काही माझं एक्सिलेंट आहे आणि क्रेडिट स्कोअर माझा चांगला आहे. हे पाहू शकता तुम्ही. 300 एकदम सर्वात कमी असतो, म्हणजे तुम्हाला 300 असल्यावर तर तुम्हाला लोन मिळणारच नाही. 300-400 असल्यावर कमी तुम्हाला 600च्या पुढं पाहिजे तेव्हा तुम्हाला लोन मिळू शकतं. तर माझं किती आहे, 821 आहे. तर अशा प्रकारे तुम्ही क्रेडिट स्कोअर पाहू शकता, चेक करू शकता फोनपे ॲपच्या माध्यमातून. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.